वाघमारे हे दोन बांधव 10 दिवस ओबीसींच्या हक्क अधिकारावर गदा येऊ नये, ओबीसींच्या ताटातलं जाऊ नये, ओबीसींच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं यासाठी या दोन ओबीसी संघर्ष योद्ध्यांनी 10 दिवस उपोषण केलं. गेली 3 दिवस झाले ते जालन्याच्या वीरा मेडिसिटी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, परंतु या दोन्ही बांधवांची तीव्र इच्छा घरी जाण्याची असताना सुद्धा संपूर्ण राज्यभरातून समाज बांधवांचे फोन येत आहे की तुम्ही आमच्या गावी आलं पाहिजे, परंतु खऱ्या अर्थानं बहुजनांची जी शक्तीस्थळं आहेत, बहुजनांची जी ऊर्जास्थानं आहे, या ऊर्जास्थानावर जाऊन आपण माथा टेकावा, त्या ठिकाणी अजून लढण्याची ऊर्जा घ्यावी या उद्देशानं या दोन्ही संघर्ष योद्ध्यांनी गेले 3 दिवसाचा येणाऱ्या 3 दिवसांमध्ये एक शक्तीस्थळांना अभिवादन दौरा आयोजित केलेला आहे. बांधवांनो, आम्हाला बऱ्याच बांधवांचे फोन येत आहेत, इथं सर्व जे दिसतात, अजून जे संयोजन समितीमध्ये लोक असतील की आम्ही जेसीबी लावतो, आम्ही हार आणतो, शाल आणतो. हे दोन्ही बांधव अत्यंत साधे आहे की आम्ही ज्या साध्या गरीब समाजामध्ये जन्माला आलो, 18 पगड जातीचे लोक, की आम्ही कुणाची तुलना करायची, कुणाशी कॉम्पिटिशन करायचं हे उचित नाही. म्हणून या दोन्ही बांधवांच्या वतीनं आम्ही आपल्याला नम्र आवाहन करतो, नम्र विनंती करतो की आपण जो पैसा हार, शाल, जेसीबी मधून फुलांची उधळण करणे यासाठी खर्च करणार आहात, तर आमची नम्र विनंती आहे की आता शैक्षणिक सत्र सुरू झालेलं आहे, कितीतरी मुलं असेल की ते शाळेमध्ये जात असताना त्यांच्या अंगावर चांगले कपडे नाहीयेत, त्यांना गणवेश नाहीये, कितीतरी मुलांना पुस्तकं चांगले नाहीयेत, वह्या नाहीयेत, कितीतरी पालक असे आहेत की जे आपल्या मुलांची फीस भरू शकत नाही. म्हणून आमची आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपल्या भावनांचा आम्ही आदर करतो, पण आपण हा पैसा वायफळ खर्च केल्यापेक्षा आपण या गोरगरीब आपल्या गावामध्ये असणारे मुलं, आजूबाजूला जे गोरगरीब मुलं आहेत यांच्या शिक्षणासाठी खर्च करा. या पैशांच्या आपण त्यांना वह्या घेऊन द्या, पुस्तकं घेऊन द्या, कपडे घेऊन द्या. मला वाटतं याच्यापेक्षा मोठा सत्कार या दोन्ही योद्ध्यांचा दुसरा कोणता होणार नाही. म्हणून परत एकदा कळकळीची विनंती आहे की कुणीही हार, शाल या याच्यावर खर्च न करता जेसीबी मधून फुलांची अजिबात उधळण करू नये. आपण जर ते कराल तर यांचं कुठेतरी मन दुखावलं जाणार आहे आणि ती थट्टा गरिबांची होणार आहे. म्हणून या पैशांचा उपयोग आपण चांगल्या कार्य सत्कार्यासाठी वापरावा ही एकदा कळकळीची विनंती करतो. परत एक छोटीशी नम्र विनंती आहे की 2 दिवसामध्ये दौरा फार मोठा आहे, म्हणून कुणीही आमच्या घरी चला, आमच्या इथं या, आमचा सत्कार घ्या, आमचा चहा पाणी घ्या, हा सुद्धा आग्रह करू नका. आपलं प्रेम आहे म्हणून हे दोन संघर्ष योद्धे आपल्या परिवारात न जाता, आपल्या आई वडिलांना, मुलांना, परिवाराला न भेटता तुम्हाला भेटायला येणार आहे, म्हणून आपण सुद्धा त्यांची काळजी घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय ओबीसी. ठीक आहे.